दिवाळीच्या मंगलमय वातावरणात भक्तिभाव, एकोपा आणि आनंदाची परंपरा जपणारा सोहळा श्री क्षेत्र महाकाली शक्तिपीठ येथे अनुभवायला मिळाला. मंदिर संस्थांच्या वतीने दिवाळीनिमित्त आयोजित अन्नकूट महाप्रसाद कार्यक्रमात शेकडो भाविकांनी सहभागी होत श्रद्धा आणि उत्साहाचे महाकाली मातेला अभिवादन केले. या प्रसंगी शहरातील मान्यवरांचीही उपस्थिती लाभली होती. सर्वांनी एकत्र येऊन महाकाली मातेकडे सुख, शांती आणि समृद्धीची प्रार्थना केली.
दिवाळीनिमित्त श्री क्षेत्र महाकाली शक्तिपीठ मंदिर संस्थानच्या वतीने अन्नकूट महाप्रसाद सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांनी गजबजला होता. नवनवीन दिवे, रांगोळ्या आणि सजावटीने मंदिर परिसर उजळून निघाला. महाकाली मातेसमोर विविध प्रकारचे स्वादिष्ट पदार्थ ठेवून अन्नकुटाचा महाभोग अर्पण करण्यात आला. या प्रसंगी शहरातील मान्यवरांनी उपस्थित राहून महाकाली मातेला प्रणाम केला आणि भक्तांमध्ये प्रसाद वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला मंदिर संस्थानचे पीठाधीश्वर शक्ती महाराज, माजी महापौर विलास इंगोले, समाजसेवक आणि शिवसेना नेते नानकराम नेभनानी तसेच सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया सहपत्नीक उपस्थित होते. सर्वांनी एकमेकांना दिवाळी आणि नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून या अन्नकूट महाप्रसादाचा आनंद घेतला. कार्यक्रमादरम्यान भक्तिगीतांचा सूर, आरत्या आणि महाप्रसादाचा सुगंध यांनी मंदिर परिसर अधिक मंगलमय झाला होता.